हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या 1 वाजता बोकड कापून आम्ही काय काय केले हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. त्या व्हिडिओला सर्वांचा खूप छान असा प्रतिसाद भेटलेला आहे, त्यामुळे सर्वांचे मनापासून धन्यवाद.
दोन
माझं चॅनल खूप जण पाहतात, पण अजून ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या.
उशीची कवळ तुटली नाहीत डबल. अगं दारा परवा तोडतो आम्ही.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आहे 10 एप्रिल आणि दुपारचे आत्ता 12 वाजत आलेले आहेत आणि आम्ही इथे सुके मटण करायला सुरुवात केलेली आहे.
तुझा पण घ्यायचा काय?
रात्रीच मटण शिजवून ठेवल्यामुळे आमचे सकाळचे काम खूप हलके झाले. तर तुम्हाला हे मटण पाहून वाटत असेल की एवढे मटण कमी कसे काय झाले. आम्ही पूर्ण 22 किलोचे सुके केलेले नाही, आम्ही जसे लागेल तसे थोडे थोडे सुके मटण करणार आहोत, कारण एकदाच करून जर ठेवले तर उन्हामुळे ते खराब होऊ शकते. इथे आमच्या सुक्या मटणाला फोडणी घालून झालेली आहे.
कोल्हापुरी स्पेशल तांबडा रस्सा ना.
आता आम्ही रस्सा बनवायला घेतलेला आहे. तर इथे आमच्या नणंदबाई कोल्हापूर स्टाईलचा झणझणीत असा तांबडा रस्सा बनवत आहेत. हा रस्सा बनवण्यासाठी आम्ही स्पेशल असा कोल्हापूरहून मसाला आणला होता.
हा.
हा रस्सा बनवण्यासाठी आम्ही पूर्णपणे चरबीचा वापर केलेला आहे आणि थोडेफारच तेल वापरलेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल बोकडाला किती भरपूर अशी चरबी होती आणि ते तुम्ही पाहू शकता किती मस्त असे सुके मटण झालेले आहे. हे पातेले आम्ही खाली उतरून पूर्णपणे आरावर ठेवलेले आहे.
हा, आता घाल मसाले शिळी ते.
चुलीमुळे या मटणाला पूर्णपणे अशी वेगळी चव येते.
हा टाक परत आणि भात टाक, हे करायचं. हा.
हा रस्सा आम्ही मटणाच्या पिवळ्या पाण्यामध्येच फक्त बनवणार आहोत.
खोबऱ्याचा ओला मसाला.
तर पाहू शकता किती मस्त असा कोल्हापूर स्टाईलचा झणझणीत तांबडा रस्सा तयार झालेला आहे आणि कटही किती भरपूर असा आलेला आहे. हा रश्श्याचा व्हिडिओ जेव्हा शूट केला तेव्हा बरेच पाहुणे जेवून गेले होते, त्यामुळे हा रस्सा कमी झालेला दिसत आहे.
बस.
पाहुणे एवढे भरपूर आले होते की त्यामुळे आम्हाला जास्त कोणाचा व्हिडिओ बनवता आला नाही. घरामधील रस्सा संपत आला होता. अजून रस्सा घेऊन जाण्यासाठी आम्ही इथे आलो होतो तेव्हा हा व्हिडिओ बनवला होता. चला तर मग मी आता तुम्हाला घरामध्ये काय चालू आहे ते दाखवते.
तर आता पुन्हा पाहुणे आलेले आहेत आणि आमचे ताटे करायचे चालू आहे.
हा.
भाकरीसाठी खूप लोड होतो, त्यामुळे आम्ही मावशींना सांगितले होते, त्या आम्हाला लागेल तशा भाकरी आणि चपात्या बनवून देत होत्या आणि आम्ही पाहुण्यांना गरम गरम वाढत होतो. इथे तुम्हाला पातेले दिसत असेल, त्यामध्ये आम्ही सुक्के ठेवलेले आहे. जेवढे लागेल तेवढे मटण आणि रस्सा आम्ही शेडमधून घरामध्ये आणत होतो. आम्ही भाकरी ही चुलीवरच बनवणार होतो, पण बाहेर खूप ऊन होते, त्यामुळे आम्ही घरामध्येच बनवल्या. इकडे पाहू शकता आमच्या दोन्ही चिमण्या कशा मस्त अशा जेवत आहेत.
आदिरा, आदिरा.
या दोघींचे आपले निवांत असे काम चालू आहे.
हम्म हम्म हम्म.
इथे आत्तीनी सर्व ताट तयार केलेले आहेत. आता आपण पाहुण्यांना नेऊन देऊयात. ही ताटं आमच्या छोट्या सबस्क्रायबरसाठी करायची चालू आहेत. तो जेव्हा आमच्या घरी जेवायला आला तेव्हा त्याला माहीत नव्हती की हे घर आमचे आहे आणि त्याने अचानक आम्हाला पाहिल्यानंतर खूप छान अशी रिॲक्शन दिली, पण ते आम्ही शूट करू शकलो नाही. आणि हाच आहे तो छोटा सबस्क्रायबर जो सर्व व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये पाहत असतो. तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर हा छोटा सबस्क्रायबर आरुद्राच्या बाबांच्या मित्राचा भाचा आहे.
तरी पण अंतर येतं. हा, नाही दिसत दिसत दिसत.
तर हा आहे माझा छोटा भाऊ, हा यात्रेसाठी आला होता.
हा.
तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि सर्व पाहुणे जेवून गेलेले आहेत आणि आम्ही मस्त असे निवांत बाहेर पायरीवर बसलो होतो.
तुला घे मग, बाकी आम्हाला घेत
तेव्हा हा बर्फाचा गोळावाला आला आणि खूप वर्ष झाले आम्ही बर्फाचा गोळा खाल्ला नव्हता, म्हणून सगळी म्हटलीत गोळा घेऊयात, पण हे काका गोळा देत नव्हते, वाटीमध्ये बर्फ किसून त्यावर कलर मारून देत होते. आमचा बर्फाचा गोळा खाऊन झाला की आम्ही संध्याकाळी यात्रेमध्ये फिरायला जाणार आहोत. यात्रेमध्ये गेल्यानंतर आम्ही काय काय मजा केली हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
बसून झालं.